नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता खरेंच्या घरी कलाची पहिली मकर संक्रांत असते. आता यानिमित्त सर्वच जण आलेले असतात. आजूबाजूच्या बायका, संगीताताईंच्या मैत्रिणी सर्वजण जमलेले असतात आणि नकळतपणेच संगीताताईंच्या मैत्रिणी आता संगीताताईंना म्हणतात, हेच का गं तुझे संस्कार? तुझ्या मुलीने गरोदरपणाचं नाटक केलंय, हेच तुझे संस्कार दिसून येत आहेत. आता मात्र संगीताताई शांतच होतात, परंतु त्याचवेळी सर्वांना प्रतिउत्तर देण्यासाठी अद्वैत तिथे आलेला असतो. अद्वैत त्यांना प्रतिउत्तर करत म्हणतो, एक मिनिट, यांच्या संस्कारांवर बोट ठेवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आहे? त्यांनी तर योग्यच संस्कार केले होते, परंतु मुलांनी मोठं झाल्यानंतर कसं वागायला हवं, काय करायला हवं हे त्यांचं त्यांना कळायला हवं आणि त्यांच्या झालेल्या चुकांना फक्त त्याच जबाबदार असतात. त्यासाठी आई-वडिलांना कोणीही जबाबदार धरू शकत नाही आणि यांच्या संस्कारांवर तुम्ही कधी बोटही दाखवू शकत नाही, कारण त्यांनी योग्य तेच संस्कार त्यांच्या तिन्ही मुलींवर केले आहेत. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंची मैत्रीण संगीताताईंना कौतुक करत म्हणू लागतात, संगे, तुझा जावई म्हणजे एक नंबर सोना आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाचं मन भरून आलेलं असतं. कलाला अद्वैतचा अभिमान वाटू लागतो. कला ही मनाशीच म्हणते, चांदेकर, हेच सोनं मला आयुष्यभर गळ्यात मिरवायचं आहे. आता हेच शंभर नंबरी सोनं कला आपल्याजवळ कसं टिकवून ठेवेल आणि येणाऱ्या संकटांना कशाप्रकारे मात देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.